नमस्कार शेतकरी मंडळी, आताच्या झटपट बातम्या, आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुशखबर, काही मिनिटापूर्वीच्या बातम्या. समोरच्या बातम्या बघण्याअगोदर चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नीलगाईने पिकाची नासाडी केल्यास PM फसल विमा योजनेचा लाभ मिळतो. निर्यात खुली केली हो, पण बाजार समित्यांचे काय, असा शेतकऱ्यांचा संतप्त सवाल समोर येत आहे. eKYC केल्यानंतरही अनुदान मिळण्यास विलंब. सामान्य नागरिकाच्या घराचं वीज बिल शून्यावर आणणं हे माझं ध्येय आहे, पंतप्रधान मोदींनी सांगितलंय फ्युचर प्लॅन.
मुफ्त इलाज हो, पक्के घर हो, शौचालय हो, बिजली हो।
ग्राहकांना बँकांकडून कर्ज मिळणे होणार आहे अवघड, रेटिंग एजन्सीचा दावा. नुकसानीचे पंचनामे आजपासून होणार सुरू. अवकाळीच्या तडाख्यात घरांसह पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकऱ्याच्या राहत्या घरावर वीज कोसळली, 4 लाखांची आर्थिक हानी. रिसोड तालुक्यातील भोकरदन येथील घटना. 130 रेशन दुकानदारांना अत्याधुनिक ई-पॉस मशीन, आता 2G होणार हद्दपार. तहसील कार्यालयात अधिकाऱ्यांकडून प्रशिक्षण. शेतमालास हमीभाव, खत बियाणे GST नुसार हवे. सोयाबीन पिकाच्या 25% पीक विम्याचा लाभ केव्हा मिळणार? खरीप पिकाच्या नुकसानीची भरपाई देण्यास होतोय टाळाटाळ. गेल्या वर्षी खरीप हंगामातील पिकाचे निसर्गाच्या अकृपेमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना जाहीर होणार आहे. 15,215 शेतकऱ्यांना PM नमो हप्त्याला विघ्न. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान आणि राज्य शासनाच्या नमो योजनेसाठी जिल्ह्यातील 15,215 शेतकऱ्यांना अजूनही KYC न केल्यामुळे बँक खात्यात अजूनही रक्कम आलेली नाही. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना टेन्शन वाढले असून शेतकरी लाभापासून वंचित राहिल्याने मोफत स्वस्त धान्य वितरणाने शेतकरी संकटात, शेतमजुरांच्या शोधात शेतकऱ्यांची भटकंती. केंद्र सरकार व राज्य शासनाकडून विविध योजनांच्या माध्यमातून नागरिकांना मोफत धान्य वितरित केले जात असून या धान्य वितरणामुळे ग्रामीण भागामध्ये शेतकामासाठी मजूर मिळणे कठीण झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची मागणी, शासन आणि प्रशासनाने पुढाकार घेण्याची अपेक्षा. मागील 2 आठवड्यापासून जिल्ह्यात अवकाळी वादळी पाऊस व गारपीट होत आहे. कडाड्याची विजांमुळे जीवहानी होत असून शेतपिकाचे अतोनात नुकसान सुद्धा होत आहे. लोकशाहीच्या उत्सवात अवकाळीचे नुकसान, वीज पडून दोघे मृत तर 11 जण विस्थापित. 4 दिवसांच्या खंडानंतर पुन्हा अवकाळीचा जोर वाढल्याने 2 दिवसात वीज अंगावर कोसळून 2 व्यक्तींचा मृत्यू झाला असून 532 घरांची पडझड झाली आहे. शिवाय तीळ, मूग, भाजीपाला व फळपिकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. अर्ज करा आणि कर्ज घ्या, शेतकऱ्यांना पीक विम्याचा कर्ज द्या, जिल्हाधिकाऱ्यांनी बैठकीत बँकांना केले आहेत निर्देश.